बऱ्याच वर्षापासून पोलीस स्टेशनच्या आवारात बेवारस स्थितीत पडून असलेल्या वाहनाचा लिलाव यवतमाळच्या घाटंजी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात येणार आहे. घाटंजी पोलीस स्टेशनच्या आवारात चोवीस दुचाकी, एक मेटॅडोर आणि एक पिकअप वाहन हे बऱ्याच वर्षापासून बेवारस स्थितीत पडून आहे. या वाहनाची मालकी ही सिद्ध न झाल्यामुळे या सर्व वाहनांचा लिलाव हा चोवीस एप्रिल गुरुवारला घाटंजी पोलीस स्टेशनच्या आवारात करण्यात येणार आहे. याकरिता इच्छुकांनी तेवीस एप्रिल रोजी आवश्यक अनामत रक्कम भरून लिलाव प्रक्रियेत सहभागी व्हावे, असे आवाहन घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांनी केले आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news Marathi.
Police station Ghatanji येथे <clears throat> बऱ्याच वर्षापासून जी काही बेवारस वाहनं होती, त्या वाहनांचा आम्ही आर टी ओकडनं माहिती काढून बरीच वाहने आम्ही अ, मूळ मालकांना परत केलेली आहेत. काही वाहनं, जवळपास चोवीस दुचाकी आणि दोन चारचाकी वाहनं असे आहेत की ज्यांच्या मालकांचाही अद्याप शोध लागला नाही आणि काही त्यातल्या काही वाहनांचे मालकांना नोटीस पाठवून सुद्धा ते वाहन घेण्याकरता आलेले नाही. त्यामुळं ते वाहने कायदेशीर प्रक्रिया करून बेवारस अ, ठरवण्यात आलेली आहे आणि त्या वाहनांचा लिलाव दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी येत्या गुरुवारी आम्ही ठेवलेला आहे. त्याकरता जे जे लिलावात भाग घेणारे व्यावसायिक आहेत त्यांच्याकरता माझं आव्हान आहे, त्यांनी दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सदर लिलावाकरता पन्नास हजार रुपयाची अनामत रक्कम ठेवलेली आहे, त्यांनी ती पोस्ट स्तरावर जमा करावी आणि दिनांक चोवीस रोजी जो लिलाव होतोय त्याच्यामध्ये भाग घ्यावा. आणि सदर प्रक्रिया एकदम पूर्णतः कायदेशीररित्या पार पाडण्यात येईल. तहसीलदार साहेब, आर टी ओ यांचे प्रतिनिधी आणि पोलीस स्टेशन स्तरावर पोलीस स्टेशनच्या आवारातच हा लिलाव होणार आहे.